shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेले आहेत चैत्र पौर्णिमा. तसेच आज हनुमान जयंती देखील आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. योगायोगाने ही चैत्र पौर्णिमा शनिवारी आलेली आहेत आणि शनिवार हा हनुमानांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो देखील निर्माण झालेला आहे. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे या दिवशी पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे अनेक जण दिवसभर उपवास करतात आणि रात्री चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास सोडतात. याशिवाय भगवान विष्णूप्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी सत्यनारायण पूजा देखील करतात. या दिवशी पवित्र नदी स्नान करून दान केले जाते. असं केल्याने मनुष्याच्या सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. तसेच या चैत्र पौर्णिमेला चैती पूनम असेही म्हणतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज चैत्र पौर्णिमा व हनुमान जयंती या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा फक्त ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू ही संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
जेव्हा सायंकाळी तुम्ही तुमच्या देवघरातील पूजा करणार आहेत, दिवा लावणार आहेत, सगळी पूजा अर्चा करून झाल्यानंतर किंवा तुम्ही सत्यनारायण पूजा करत असेल तर ती झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये करू शकता. आणि त्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर मग तुम्ही बारापर्यंत केला तरीसुद्धा चालेल. दररोज नित्यनेमाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. परंतु दररोज आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करणं शक्य होत नसेल तर किमान प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला तरी लक्ष्मीची पूजा करावी. ज्या घरातील स्त्री आज संध्याकाळी घरामध्ये हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दर पौर्णिमेला लक्ष्मीचं पूजन करतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक अडचण येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही घरामध्ये टिकत नसेल किंवा व्यवसायामध्ये काहीतरी अडचणी येत असेल, व्यवसाय हा चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करून आपल्या घरामध्ये पैसा आला तर तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो बाहेर जात असेल, म्हणजेच माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असतो का, तर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदण्यासाठी एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकेच गरजेचं असतं. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, एक आनंदाचं वातावरण असणे, एक सकारात्मकता असणे, तर हे सर्व वातावरण जर आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. जेव्हा सकारात्मकता ही आपल्या घरामध्ये असते तेव्हा तिथे लक्ष्मी ही स्वतःहून येत असते. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी जे काही उपाय केले जातात तर ते कधीच वाया जात नाही आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो लावून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. त्या कापराच्या वरून आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची जी असते तर ती ठेवायची आहेत. लवंग आणि हिरवी वेलची ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते.
यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरातील लहान मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून आवर्जून उतरवायचे आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर हे चिमूटभर काळे तीळ देखील तुम्हाला त्या कापराच्या वरून टाकायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, वेगवेगळे काळे तीळ तुम्हाला घेण्याची गरज नाही. यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केला की त्यावरून तुम्हाला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, हा आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर हा देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा त्याचा धूर हा फिरवायचा आहे आणि पुन्हा भांडं हे आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत वस्तू जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप करायचा. यानंतर यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही इतर झाडाला घालू शकता किंवा तुम्ही पाणी न टाकताच या वस्तू ज्या आहेत तर त्या निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील भांडणे, कटकटी, मतभेद, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. मासिक धर्म असेल जर स्त्रियांना तर मग पुरुषांनी किंवा इतर सदस्यांनी घरामध्ये केला तरीसुद्धा चालेल, परंतु आवर्जून न चुकता हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, जीवनातील पैशांची कमतरता ही दूर होण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्हाला या दिवशी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. हे सर्व धनाचे देवता आहेत आणि आपल्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती येते तर ती याच दिशेकडनं येत असते आणि पौर्णिमेचा हा दिवस लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून तुपाचा दिवा जो आहे तर तो लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. म्हणून या दिवशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आपल्या घराची जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला वात करून हा दिवा लावायचा आहे आणि उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे.
आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी, तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. हा दिवा देखील आपल्याला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत जी वेळ असणार आहे त्याच वेळेमध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तसेच तुम्हाला सतत वारंवार दवाखाना चालू असेल, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल किंवा तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे. मोहरीचं, तिळाचं कुठलंही तेल तुम्ही घेऊ शकता. त्या तेलामध्ये तुमचा चेहरा पाहायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ते तेल जे आहे तर ते हनुमानाला जाऊन अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला आज चैत्र पौर्णिमेला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.